तुम्ही जत्रात गेले, बाजारात गेले, फुटाणे आणतात विकत, तर मी आज तुम्हाला घरीच का फुटाणे बनायचे शिकेन.
मी कात टाकली, मी रात टाकली, मी कात टाकली,
आता चूल पेटून घेतली, आता कढईवर ठेवून घेऊ. आता 1 किलो मिठाची पुडी घेतली, ती कढईत टाकून गरम करून घ्यायची.
संसाराची
तर मीठ आहे ना लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता मीठ गरम होऊस तर गावरान हरभरे घेतले, त्याला थोडं पाणी आणि हळद लावून घेऊ.
मी रात टाकली, मी रात
चमचा हळद टाकून ते पण मिक्स करून घेऊ. आता मीठ गरम झालंय, आता थोडे हरभरे टाकून घेऊ. ते बघा आपले फुटाणे कसे उमलायला लागले. आता आपले फुटाणे तयार झाले, आता काढून घ्यायचे. बघा आपल्या घरचे फुटाणे कसे खुसखुशीत झालेत. घरी कालवणाला पण भाजीला वापरायचे आणि घरी घरच्या माणसाला करून द्यायचे.
मी रात टाकली.